सन्मान्य तालुक्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, सर्व काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे, आघाडीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व तरुण मित्रांनो, लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी लागली. अर्ज भरण्याचा दिवस उद्या शेवटचा आहे. कुठेतरी 26 एप्रिलला ही निवडणूक संपन्न होणार आहे आणि 4 जूनला मतदानही होणार आहे. अगोदर त्या वक्त्यांचे सर्वांचेच मनोगत मला ऐकता आले नाही. सांगितला, काहीही सांगितला, त्यामधून एकच लक्षात येतं की आपण सगळेजण या ठिकाणी एका दुष्प्रवृत्तीविरुद्ध लढतो आहोत. मागील काळामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण झालं त्याचे साक्षीदारच नाही, त्या दुष्प्रवृत्तीचे लाभार्थी शब्द म्हणजे उचित होणार नाही, परंतु जागरूक आम्ही पण आहोत. पहिलेच आम्ही ज्यावेळेस बाजार समितीमध्ये एक मेळावा आयोजित केला, त्यावेळेस आमच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी येऊन खुडगुज घातला, खुर्च्या तोडल्या आणि एवढं झाल्यानंतर त्यावेळेस फिर्याद दिल्या गेली. मुख्यमंत्र्यांचा फोन त्या ठिकाणी ठाणेदाराला येतो. लग्न समारंभामध्ये खुर्च्याची तोडाफोड होत असते, फेकाफेक होत असते, मग तिथं झालं तर काय झालं? अशा पद्धतीनं तो गुन्हा सुद्धा अदखलपात्र म्हणून नोंदवला जातो. म्हणून आपण जे शंका उपस्थित केली की उद्या आम्हाला संरक्षण ते कोणाचं, या ठिकाणी आपला आमदार नाही, परंतु आपले धीरज भाऊ लिंगाडे आल्यानंतर एक वेगळी या ठिकाणी राजवट सुरू झाली. बंटी भाऊंनी आम्ही एकत्रितपणे त्या ठिकाणी काही बाबतीमध्ये विरोध केला. मग त्यामध्ये धीरज भाऊ नगरपालिकेमध्ये स्वतः जाऊन बसले. बिल्डिंगच्या परवानग्या का दिल्या जात नाही, काय नाही, त्यांनी चौकशी केली त्या ठिकाणी स्वतः. नंतर या भागामध्ये जे काही अवैध धंदे बोकाळले त्यासाठी म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि महाविकास आघाडीचे सगळे लोक त्याच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी हजर होतो. जे काही चुकीचे काम या ठिकाणी शहरामध्ये चालतात त्याच्या विरुद्ध बंटी भाऊंनी आवाज उठवला, आम्ही आवाज उठवला. म्हणून जर संत गजाननाच्या कृपेनं मला यश मिळालं सगळ्यांच्या महाविकास आघाडीच्या प्रयत्नांना, तर निश्चितपणे तुम्ही असं जरासही समजू नका की आम्ही या मिनिटाला कमी पडू म्हणून, कारण हे जरी आमदार आहेत, आपले खासदार होतो. दुसरी महत्वाची गोष्ट, काँग्रेसमध्ये 28 फेब्रुवारी 2001 ते 14 फेब्रुवारी 2018 पर्यंत सलग 17 वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं. आदरणीय मुकुलजी वासनिक साहेबांनी बंटी भाऊंनी जसं सांगितलं, मला संधी दिली सन्मानाच्या पदाची. त्यावेळेस त्यांचे अर्ज त्यांनी माझे दोन्ही वेळेस भरले आणि म्हणून काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना 2014ची ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस बंटी भाऊंना मी सुद्धा ताकदीनिशी तन मन धनानं सुद्धा त्या ठिकाणी मदत केली. आणि त्यावेळेस बुलढाण्याचे जाणकार लोक आपला नंबर मोजत होते, त्यावेळेस आम्ही शर्यती जिंकला की निवडून येते ते हर्षवर्धन सपकाळ आणि हर्षवर्धन सपकाळच. आणि माझ्या राजकारणामध्ये अंदाज मी काही निष्णात पंडित नाही, परंतु जवळजवळ खरे ठरतात. म्हणून मागच्या वेळेसही 15 मार्चला 2019ला ज्यावेळेस भाजप सेनेमध्ये आम्ही होतो, मी अर्ज भरण्यापूर्वीच अंदाज व्यक्त केला होता की किती मतांना इथं सीट येईल म्हणून. मला आमचे जिल्हा प्रमुख इथं साक्षीदार आहे, त्यांनी रोखलं सुद्धा होतं की तुम्ही अगोदरच कसं त्यावर बोलता, पण मला काही तुमची कळता दाखला नव्हता. म्हणून या ठिकाणी मागच्या 2019च्या विधानसभेत सुद्धा आदरणीय गणेश पाटलांनी, गणेशराव पाटील आपले महाराष्ट्र प्रदेशमध्ये काम करतात, त्यांनी मला 2 दिवस अगोदर फोन केला आणि त्यांनी विचारलं, बरोबर तुमचा काय म्हणतो अंदाज? मी म्हटलं आली तर काँग्रेसची फक्त मलकापूरची सीट येऊ शकते, बाकी काही येणार नाही. आणि मला सांगायला तुम्हाला अभिमान वाटत नाही, तो अंदाज आहे, पण निश्चितपणे राजेश येगडे त्या ठिकाणी आमदार आहे. आणि म्हणून आता वातावरण त्या ठिकाणी खासदारांना ज्या पद्धतीनं 15 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास या जिल्ह्याचा केला नाही आणि इथले जे काही आमदार आहेत त्यांनी सुद्धा असे सल्ले लोकांना बिनविचारता देत गेले. करोनामध्ये वारकऱ्यांनी, सांप्रदायिक लोकांनी अंडे खावे, कर्मचाऱ्यांना पगारवाढीची काय गरज आहे, त्यांना खूप हप्ते खायला भेटतात, पैसे खायला भेटतात, सगळे कर्मचारी एका लाईनीत होते. कुठेतरी मागच्या काळामध्ये आदरणीय छगनरावजी भुजबळ जे नेते आहेत या ठिकाणी ओबीसीचे, त्यांच्याबद्दल खालच्या स्तरामध्ये कमरत लाथ घालून त्याला काढा अशा पद्धतीने बोलून संपूर्ण माळी समाजाच्या भावना त्यांनी दुखवल्या. आणि एवढंच ते बोलले नाही, त्यांची क्लिप जर पाहिली, व्हायरल झाली, तुम्ही जर पाहिली तर त्यामध्ये अत्यंत आक्षेपार्ह घाणेरड्या कमरेच्या खालचे लँग्वेज त्यांची आहे. पण आम्ही बोललो की झोपडपट्टीचा दादा शोभावा अशा पद्धतीचं कामकाज या ठिकाणी सुरू आहे. सर्वांना संरक्षण हे निश्चितपणे लागणार आहे. मी या ठिकाणी निश्चितपणे काँग्रेस पक्षामध्ये 17 वर्ष काम केल्यामुळं, जसं धीरज भाऊ लिंगाडे माजी जिल्हा प्रमुख होते, 2 जानेवारीला जालिंदर भाऊ, मी आणि धीरज भाऊ 2 जानेवारी 23ला मातोश्रीवर होतो आणि यांना उमेदवारी द्या असं सांगत होतो. काँग्रेसला गेली, आम्ही सांगितलं काँग्रेस पक्षाला उमेदवार नाही. सुधीर ढोणे नावाची व्यक्ती होती, ती बाजूला निघून गेली. ज्या धीरज लिंगाडेंनी या ठिकाणी काम केलं, 20-25 हजार नोंदणी केली, म्हणून त्यांनी मला फोन केला की भाऊ, मी काँग्रेसची उमेदवारी घेतली चालेल का, मला ऑफर आहे. आम्ही एका मिनिटात सांगितले, भाऊ, महाविकास आघाडी त्यांची घेतली तरी चालेल, आणि निश्चितपणे त्यांनी घेतली. आम्ही सुद्धा रात्रंदिवस कष्ट घेतले. त्या ठिकाणी राहुल भाऊला माहीत आहे, त्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब होते. प्रत्येक तालुक्यामध्ये पहिले शिंगणे साहेब पोहोचायचे, नंतर मी पोहोचायचो, नंतर राहुल भाऊ यायचे, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष. काँग्रेसचा उमेदवार असताना सुद्धा 5-10 मिनिटं ते आमच्या नंतर यायचे, तरी सुद्धा कुठलाही फरक त्या ठिकाणी मतदानामध्ये झाला नाही. एक चांगल्या मतानं त्यांना महाविकास आघाडीने निवडून आणलं. 17 वर्ष काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर आपल्या सगळ्यांसोबत काम करत असताना मी 2001ला आलो, 99ला राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाला. पण जिल्हा परिषदेमध्ये 3 टर्म काम करत असताना जवळजवळ 180 सदस्य माझ्या अत्यंत जवळचे, परिचयाचे, म्हणून घाटाखाली जाताना सगळ्या काँग्रेस जनांना मी नावानिशी ओळखतो, त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. राष्ट्रवादीच्या सगळ्या लोकांना मी अतिशय नावानं ओळखतो, कारण त्यांच्या घरी मी त्यावेळेसही जाऊन आलेलो आहे. म्हणून जी निवडणूक धीरज भाऊ लिंगाडे यांना अत्यंत सोपी गेली वाटतो आम्हाला, माजी जिल्हा प्रमुख असल्यामुळं आम्ही सुद्धा ताकदीनं होतो. काँग्रेस पक्षामध्ये गेल्यावर आपल्या पक्षाला उमेदवारी मिळाली म्हणून काँग्रेस पक्षाचे लोकही जोरात होते. आणि वडील स्वर्गीय रामभाऊ लिंगाडे जे या विभागाचं नेतृत्व करत, त्यांच्या रूपानं राष्ट्रवादीची मंडळी पूर्ण ताकदीनिशी होती आणि त्यांचा विजय साकारला आपण सगळ्यांनी पाहिलं. मलाही तेच वाटतं की माझे 17 वर्षाची काँग्रेस पक्षामध्ये कारकीर्द आणि सगळ्यांचे असलेले चांगले सलोख्याचे संबंध, कुठेही आदरणीय मुकुलजी वासनिक साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सगळ्याच लोकांना सोबत घेऊन चालण्याचा त्यांनी दिलेला मंत्र, त्यामुळे मी जरी आज वेगळ्या पक्षात असतो, महाविकास आघाडीत पुन्हा आपण एकत्र रूपाने आलो तरी काँग्रेस पक्षातली सगळी मंडळी मला अतिशय जवळून जाणती. मी प्रत्येकाची कामं सुद्धा त्यावेळेस सांगितल्याबरोबर त्या ठिकाणी कामं केले. आणि म्हणून राष्ट्रवादी पक्षाची मंडळी असेल, काँग्रेसची असेल आणि शिवसेनेचे आमच्या भाषेमध्ये त्यांना सगळं काही मिळालं, झाले ते निघून गेले, पण आम्ही लोक जे निष्ठावंत या ठिकाणी राहतो, आपले सगळीच मंडळी आज महाविकास आघाडी म्हणून.
लढत आहे. उद्या माझा उमेदवारी अर्ज मला दाखल करायचा आहे, म्हणून आपण सगळ्यांनी यावं अशी माझी विनंती आहे. परवाचा उल्लेख झाला, या ठिकाणी मेळावा झाला आणि तो महाविकास आघाडीचा होता. केली की उद्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये त्याच ताकदीनं आपण उभे राहिलो पाहिजे. निश्चितपणे आपण कुठंतरी एक सेक्युलर विचाराचे आहोत आणि भारतीय जनता पार्टीनं देशामध्ये काय केलं हे मला सांगण्याची गरज नाही, कारण प्रत्येक जण मीडियाच्या माध्यमातून सगळं ते पाहतो, ऐकतो, वाचतो आणि म्हणून ऑल इंडिया लेवलवर आपले बंटीदादा काम करत आहेत. आणि जे हार्ड कोअर काँग्रेसी आहे, मला काही लोकांनी सांगितलं होतं की ते अर्ज भरतील, मी खात्रीनं सांगितलं होतं की ते मुळीच असं करणार नाही. आघाडीला जागा सुटली, मलाही शब्द त्यांनी दिले होते की पुन्हा आम्ही त्या ठिकाणी कामाला लागू आणि म्हणून त्याच पद्धतीनं 2-3 वेळेस संपर्क झाला. त्यावेळेस ते लग्नाच्या कामाने एकदा बाहेर होते आणि एकदा दुसऱ्या कामाने बाहेर होते. त्यांनी सांगितलं मी निश्चितपणे तुमचा अर्ज भरायला येईल, मी प्रयत्न करेन. माझ्याकडे सुद्धा वेगवेगळ्या राज्याच्या जबाबदाऱ्या आहेत, काही ठिकाणी मुलाखती घेणं आहे, काही ठिकाणी उमेदवारी निश्चित करणं आहे, परंतु मी निश्चितपणे येईल आणि सगळे लोक काम करतील. आपण जी भावना या ठिकाणी दादांबद्दल व्यक्त केली, खरोखरच राहुल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की त्यांनी ते आपल्या प्रेमाचे धनी आहे, ते निश्चितपणे आपण कुठेतरी कोणतीही गाडी घोडे न देता त्यांच्या रूपानं त्यांच्या प्रती असलेलं प्रेम हे व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आला. असंच प्रेम बंटी दादाचाच मी मोठा भाऊ आहे, आम्ही सोबत काम केलेलं आहे. मी त्यांच्यापेक्षा वयाने ज्येष्ठ आहे. मीही त्या ठिकाणी 10 वर्ष त्यांच्या सोबत होतो. ते जिल्हा परिषद अध्यक्ष होते, मी विरोधी पक्ष नेता होतो, त्यांनी विरोधही केलेला आहे. आणि नंतर ज्यावेळेस काँग्रेसमध्ये आलो, मी सभापती झालो, काही लोक मला त्रास देत, दादा सांगत की राहुल असं चालतं, पदासोबत जसा सन्मान येतो, त्यांचं वाक्य मी तुम्हाला सांगतो, त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं होतं. त्यासोबत जसं सन्मान जबाबदारी असतात, सन्मानही येतो, परंतु काही त्रासही होत असतो, तो तेवढा तुम्ही सहन करत जा. अशा पद्धतीने मार्गदर्शनही त्यांनी मला त्याही काळामध्ये केलं. म्हणून भविष्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते, जसं आमचे शिवसेनेचे सगळीच मंडळी बोलते की राहुलजी गांधी यांना देशाचं पंतप्रधान करायचे आपल्याला, आणि म्हणून त्यामध्ये राहुल गांधींना पंतप्रधान करण्यासाठी दादाही त्या ठिकाणी दिल्लीमध्ये आहेत. तर मी राहुल गांधीच्या बाजूनं मत टाकलं पाहिजे की नाही हे तुम्ही सांगा, टाकलं पाहिजे की नाही? आणि त्यासाठी म्हणून मला खासदार होणं गरजेचं आहे. म्हणून आपण सगळ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो की आपण सगळ्यांनी उद्या होणाऱ्या अर्ज भरण्याच्या कार्यामध्ये यावं. या कार्यक्रमाला युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब असतील, काँग्रेस पक्षाचे महासचिव आपले सगळ्यांचे नेते आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब असतील, रोहितदादा पवार हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचे या ठिकाणी नातू आहेत, ते सुद्धा येणार आहेत. विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, सुषमाताई अंधारे या सुद्धा येणार आहेत. म्हणून मोठ्या संख्येनं आपण सगळ्या जणांनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. पुन्हा एक बार आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपली मनातली जी खतखत म्हणा, मळमळ म्हणा किंवा व्यक्त होणं फार चांगलं असतं, कारण पोटात जर एखादी गोष्ट राहिली, मनात जर एखादी गोष्ट राहिली घर करून, तर निश्चितपणे ती त्या व्यक्तीसाठी आणि समोरच्यासाठी त्रासदायक असते. म्हणून ती एकदा बाहेर पडली, ती भाफ निघून गेली, ते फार चांगलं झालं. आणि निश्चितपणे आपण माझ्या कामाला लागाल अशी अपेक्षा करतो आणि आपले सगळ्यांचे धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.